आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. वसुबारसच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मात पवित्र असलेली गाय, जिला आपण गोमाता म्हणतो, तिचं आणि तिच्या वासराचं आज पूजन केलं जातं आणि दिवाळीची सुरुवात होते. कल्याण येथील आनंदी भजनी मंडळाबरोबर चक्क एका गोशाळेत जाऊन गोमातेची पूजा करण्याची आज मला संधी मिळाली आणि तिथे मी काही सुंदर क्षण टिपलेले आहेत, ते खास तुमच्यासाठी. चला पाहूया.
कल्याणजवळील बापगाव इथे ही गोशाळा आहे आणि या गोशाळेत येण्याची आज मला संधी मिळाली. अ, आम्ही आनंदी भजनी मंडळ आज इथे या गोशाळेत आलेलो आहोत आणि इथे अशा खूप अशा एकत्रित गायी आम्हाला बघायला मिळाल्या आणि आता आम्ही त्यांचं पूजन करणार आहोत. आमच्या आनंदी भजनी मंडळाच्या मॅडम सौ मंगल पंडित आणि आणखीन काही सख्या अशा आम्ही पाच पाच जणींचा ग्रुप केलेला आहे आणि गायींना आम्ही औक्षण करतोय. तर इथे आमच्या मॅडमनी सांगितलं होतं की गायींना फक्त औक्षण करायचंय, अ, त्यांना खूप हळदी कुंकू व्हायचं नाहीये, खूप फुलं व्हायची नाहीयेत, फक्त त्यांना औक्षण करायचंय, त्यांच्या पायावर पाणी घालायचंय आणि त्यांना गोग्रास द्यायचंय. कारण की खूप हळदी कुंकू लावून मग ते गायींच्या डोळ्यात वगैरे जातं आणि त्यांना ते काही पुसता येत नाही. तर ते अगदी पटलं आम्हाला. त्याप्रमाणे आम्ही सगळ्या जणींनी पाच पाच जणींचा ग्रुप केला आणि प्रत्येकीने गाईच्या पायावर पाणी घातलं आणि गाईला औक्षण केलं. हळदी कुंकू आणि फुलाचा आम्ही वापर केला नाही. वसुबारसच्या दिवशी गायींची आणि तिच्या वासरांची पूजा करायची असते आणि दिवाळीची सुरुवात होते. तर आपली ही गोमाता आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्व आहे आणि गाय ही खूप पवित्र मानली जाते. आपण गोमाता म्हणतो आणि तिचं पूजन हे खूप महत्वाचं आहे. आणि आज आम्हा सगळ्या सख्यांना ही खूप छान संधी मिळाली आहे. आम्ही एकत्रित अशा एवढ्या गायी बघितल्या आणि प्रत्येकीचं आम्ही पूजन केलेलं आहे. आमचा एकूण तीस जणांचा ग्रुप होता आणि प्रत्येक सखीने अगदी शिस्तपूर्वक असं गाईचं पूजन केलंय, तिला औक्षण केलंय आणि गायींचं औक्षण झाल्यानंतर मात्र आम्ही हनुमान चालीसा म्हटली इकडे. असं आम्ही सगळ्या सख्यांनी एकत्रितपणे हे गाईचं पूजन केलं आणि हा अनुभव खूपच छान होता, अगदी अविस्मरणीय असा अनुभव होता. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या या संस्कृतीत पशुधनाचे महत्त्व खूप आहे आणि खरंच गायीबद्दल कृतज्ञता म्हणूनच हा वसुबारसचा सण साजरा केला जातो. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, त्यामुळे या दिवसाला वसुबारस म्हटलं जातं. वसुबारसला गोवत्स द्वादशी म्हणूनही ओळखले जाते.
आमच्या ग्रुपमध्ये काही लहान मुलं सुद्धा आहेत आणि खरंच त्यांच्या आई वडिलांचं खूप कौतुक आहे, कारण आपली संस्कृती जपण्याचा त्यांचा अट्टाहास खरंच कौतुकास्पद आहे. ते गोंडस वासरू काही आमच्या नजरेतून सुटलं नाही, त्याला कुरवाळल्याशिवाय पुढे जाणंच अशक्य होतं. अशा प्रकारे गायींचं पूजन झाल्यानंतर मात्र आम्ही या ठिकाणी तीन वेळा हनुमान चालीसा म्हटली आणि या ठिकाणच्या या गोशाळेच्या सुंदर अशा आठवणी डोळ्यात आणि मनात साठवून आम्ही मार्गस्थ झालो.
नमस्कार. आनंदी भजनी मंडळ कल्याण येथून आम्ही सगळ्या महिला सदस्य इथे आलो. श्री लीला पुरुषोत्तम गोशाळेमध्ये हनुमान चालीसा म्हटली, गायींचं दर्शन घेतलं, त्यांच्या सहवासाचा लाभ घेतला आणि त्यांचं पाद्यपूजन करून त्यांना हळद कुंकू लावलं नाही आहे पण, आणि आम्ही नुसतं औक्षण केलं आहे, त्यांना गोग्रास भरवलेला आहे आणि खूप त्यांच्या सहवासाचा आनंद मिळवला आहे वसुबारसच्या निमित्तानं.
असेच आनंदी भजनी मंडळाचे कार्यक्रम सातत्याने सुरू राहतील आपले, अशी अपेक्षा आहे आणि ते सुरू राहणारच. जय श्रीराम. जय श्रीराम.